चिलानी सहा थर लावलेत.
स्टेजवर नाचू नका, स्टेजवर नाचू नका अजिबात.
राजू जैन, राजू जैन, महेंद्र गुजर यांना विनंती करतो बक्षीस देण्याकरता पुढे यायचे. ए स्टेजवर गर्दी करू नका प्लीज, थोडा शिस्त बाळगा, थोडी शिस्त बाळगा. अजित मोरे, राजू जैन यांना विनंती करतो की बक्षीस द्यावं.
या ठिकाणी बक्षीस दिलं जात आहे
बस चला.
तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपयाचं.
चिले, चिलेनी सहा थर लावले. चला
चला बक्षीस घेतलं लगेच खाली जायचं.
चला चला बस चला. इथे विठ्ठल नगरनी सात थर लावले, त्यांचं अभिनंदन, शाबास.
चला नाचू नका स्टेजवर, खाली उतरा, खाली उतरा.
विठ्ठल नगर नंतर माणगाव, माणगाव नंतर निडी, कुठलं आहे? बाप तळेगाव, तळेगाव महिलांचं पाच थर लावता, इथे लावा. चला कुठलं आहे? अष्टमी. चला याच्यानंतर आता माणगाव, माणगाव नंतर अष्टमी आहे. देवकाना कुठे लावताय? किती थर? सात थर इथे लावताय. नाही नाही नको. चला विठ्ठल नगर
चला प्लीज प्लीज स्टेज खाली करा.
कोण? चिला, चिले ना? चला लवकर लावा. चला एकच संधी आहे.
एवढं सहकार्य करा.
चला विठ्ठल नगर इकडे या, वरती बक्षीस द्यायला या आणि माणगाववाल्यांना जागा मोकळी करून द्या. इथे.